म्हणून काय गरम झालं इथं अय इथं.
हम बहुत हॉट हो गए है मामी. हे बघा.
मी म्हणते माझ्या पायाला गरम कसं लागायले.
हा तो हा, बोल बोल बोल. बघितलं
हा, व्हिडिओ काढायला लागलेत तुझा.
बघितलं, तिला पण बोलायचंय त्यातनं. बघा मामी,
आहे ना, तुझा व्हिडिओ काढायला लागलेत ना.
मामी आमच्या गोदड्या शिवाय घातल्या त्या. बघा किती जणी चालल्यात गोदड्या शिवायच्या. भरा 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 भरा. एक गोदडी मामी किती दिवसात शिवता हो, जरा सांगता का डायरेक्शन?
दोन तीन दिवस लागते.
म्हणजे मामीचं म्हणणं आहे एक गोदडी दोन तीन दिवसात त्या शिवत्यात. आणि हे साईड बिझनेसवाले हे लोक किती कधी किती मदत करतात, ह्यांना किती पैसे देतात तुम्ही?
त्यांना चहा पाणी जेवण.
जेवून खाऊन आहेत का हे खरं? आणि
झोपून झोपून पण आहेत.
आणि झोपत्यात बी त्या गोदड्यावर. मी आता आता बघितलं, ह्या हिकडची ती मागची तर ती वाळलेली पोरगी तर झोपली होती गोदडीवर चार टाकं घेऊन.
तिचं अर्धी हाजरी कट करायची, एक घंट्याची हाजरी कट करायची ती.
किती देतात बरं तिला पैसे तुम्ही?
तिला खाऊन पिऊन चार आणे.
हा, चार नाही.
चार आणे हा.
अहो ते तर कवाच बंद झालेत मामी, असं कसं बरं?
सव्वा रुपये देऊ.
सव्वा रुपये बी नाही देऊ शकत. एक तर तुम्ही एक रुपये देऊ शकतात, नाही तर दोन रुपये देऊ शकतात.
अकरा रुपये देऊ. अकरा अकरा.
हा, अकरा रुपये ठीक आहे.
तुम्ही कुरकुरे खाई.
अकरा रुपये. हा, कुरकुरे खाईन
एक
अकरा रुपये.
म्हणते बघा.
रुपये करतोय, चॉकलेट खा.
बघितलं,
अकरा रुपये देऊ.
अकरा रुपये महिना, सावकाश का होईना.
सावकाश का होईना.
मग आता ह्या किती दिवस चालत्यान बरं ह्या अशा रांगत रांगत?
किती दिवस बिसता जवळ आपली गोधडी शिवायची आहे तर.
काय म्हणता?
हं.
तुम्हाला माझ्याकडून काय अपेक्षा?
काय नाही बाई, तुमच्या कोण अपेक्षा मला.
तुम्हाला असं काय वाटतंय का म्हणून एखादा टाका घालावा आमच्या गोदडीला?
नाही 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 नाही, सॉरी सॉरी, म्हणणं गलत आहे आपलं तसं काय.
हाय का नाही? असं काय म्हणू नका,
नाही नाही, सॉरी.
नाही तर तुम्हाला वाटत म्हणून आली बसायला एक दोन ते असे राऊंड मारीन ह्यांच्यासारखे.
नाही नाही नाही, म्हणून आमचा इडव काढून घेतला तरी बस झालं.
बस का?
हो. ओके.
तुम्हाला त्या गोदड्यावाल्या म्हणून फेमस केलं तर जमन का मामी?
हो हो हो, चालतंय.
हा ठीक आहे.
हो हो.
मग तुम्हाला मी बाहेरून बाहेर देशातल्या चार चार गोदड्या मागविते शिवायला.
चालतंय, ओके.
अमेरिका, फ्रान्स, न्यूझीलंड, नागालँड, अजून ते कोरिया,
हो. होय होय. हो, उजलँड. कोरिया.
अजून काय नाव असतात ग तिकडच्या गावाची?
शिमला.
स्पेन, डर्टी डर डर्टी. अगं हे नाही ना, ठरकी असते.
शिमला. होय, शिमला.
टर्की, हा टर्की.
शिमला बी असेल ना.
शिमला आपल्या इथं आलं मामी, इकडं भारतातच. शिमलाला कशाला जायचंय तिकडे एवढ्या?
बर बर, शिमला मिरच्या का शिमला?
तिकडचे लोक काय करतात मामी, सगळं आयतं मागवितात ना, ते असं शिवून बिवून येत नाही. मग अशा जरा शिवलेल्या उबदार गोदड्या असतात मामी, आईच्या हातच्या शिवलेल्या.
हो ना.
पण आता ह्या आईच्या म्हण म्हणू शकत नाही आपण, ह्यात बहिणी, लाडक्या बहिणींच्या गोदड्या आहेत त्या. बघा त्या दोघी बहिणी शिवाय बसलेल्या आहेत त्या. तेव्हा का ती पण एक पोरगी घेऊन कामधंदा सोडून पोरगी घेऊन शिवाय आली गोदडी. बघा म्हणजे तिला किती गरज आहे पैशाची, त्या अकरा रुपयाची.
स- मजुरी दिल्यावर मी आणेन थोडस काय, तेव्हा घरी संध्याकाळी चूल पेटेल माझी.
बघा ती म्हणती, अरे देवा, तुम्ही एवढ्या पुअर आहेत का गो? हम्म एवढ्या पुअर आहेत तुम्ही?
So much poor.
अरे बापरे, मला वाटलं तुम्ही जरा असताल काहीतरी रिच घराण्यातल्या.
आणि शिकलेल्या पंधरावी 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 शिकलेले आहेत.
आणि बघा ना, ग्रॅज्युएशन झालेल्या ह्या पोरी आहेत बरं का सगळ्या.
अय्यो, खरं नाही.
ग्रॅज्युएशनवाले आहेत आणि गोदड्या शिवाय बसल्यात खुशाल.
आम्हाला नोकरी नाही भेटत ना, म्हणून आम्ही गोधड्याचा बिझनेस करतो.
आता आम्ही आमचा काही त्यात दोष नाही बरं, आम्ही गोदड्या शिवाय टाकतो, तुम्ही शिवाय आलात, तुम्ही ग्रॅज्युएशनवाले. आणि बघा लोक म्हणतात मग ते रानात कामं केलेली बरी नाहीत का ग? तुम्ही म्हणतात ग्रॅज्युएशन झालेले पोरी गोदड्या शिवाय लागलात.
तर एक एक म्हशी डझन, एक एक डझन घेऊन दिल्यात म्हशी दोघीला.
हां, म्हशी डझन डझन त्यांना घेऊन दिल्या तर लाख लाख रुपयाचं दूध काढताना अगं, बिझनेस करताना
बिझनेस होईल आपला.
नाही, मग मी कधी नाही काढले दूध, मला काढलं होते.
पनीर, दूध, दही.
शिकतील पुन्हा काढायला.
मग लाथ मारले तर
अगं आता लाता मारायची गरज नाही, आता ते मशनी आहेत दूध
मारू द्यायचं.
मशीन आहे ना, मशीन.
काढायला, मशनी लावायच्या नुसत्या.
मग कशाला आपल्याला कामाला ठेवतील?
शेण बिन काढाय कोण काय ते शेण काय म्हशी काढते का त्यांचं त्यांचं काय बाई असं नाही, म्हशी थोडी काढते शेण.
ऊस बीत सारायचा, शेण काढायचं. काय नुसतं पगारच घ्यायची का तुला होय?
त्यांना फक्त चारा बिरा टाकायचा खायला असा मस्त, आणि मस्त दूध काढायचं गोड गोड. त्यांना थोडं गोड बोलायचं, हिंदी गाणी लावायची त्यांच्यापाशी.
करू असं नको करू, किती घाम येतो.
त्या पोरांच्या पाटली मारल्या
हा, फॉरेनची पाटलींचा पिक्चर बघितलास का? हा, मग ती कशी म्हशीला गाणी ऐकवी ती, दूध काढी ती, तसं काहीतरी जरा नवीन करून दाखवायचं माणसानी ह्या आजच्या युगामध्ये. जुनं सगळे विसरलेत लोक. आणि तसं म्हणाय गेलं तर ह्यांच्याकडे मिशन आहे बरं का, ह्या मिशनीवर बी शिवू शकतात, पण मामी म्हणतात हाताचीच लई भारी लागती.
खायला.
गुदडी खातात होय मामी,
मग तुम्हीच म्हणता हाताची लय भारी लागत, म्हणून म्हणलं खायला.
भारी बनती व मामी. असं कसं जरा होतो मिस्टेक बोलण्यात थोडंफार, समजून घेत जा. आपली मराठी भाषा आहे, मराठी भाषा जशी वळवण तशी वळती आहो.
Okay okay okay.
हां मग बघा तुम्ही कधी इंग्लिश बोलतात, कधी हिंदी बोलतात, सोपतं का तुम्हाला?
I don't can.
बघा आय दांडके बघितलं, आय दांडके घ्या म्हणते आता. आता काय करायचं आम्ही? आय दांडके घ्या, घ्या दांडके आता ह्यांचे.
Sorry.
मामी सॉरी नसतंय ते, आय दांडके घ्या ना, I don't care असं म्हणतात त्याला.
असं आहे का?
हा,
मग ती इंग्लिश शिकवायचं तुमचं काम आहे ना. मी तर कधी इंग्लिश शाळेतच नाही गेलं तर इंग्लिश का यायचं?
अहो आम्ही शाळेच्या बाहेर तरी जाऊन आलोत ना, मग थोडंसं का आम्हाला माहिती आहे ना.
शिकवा ना, काय म्हणायचं असतं.
मग तुम्ही विचारायचं ना आधी की हे मामा म्हणून ह्याला काय म्हणतात.
मला वाटलं मला वाटलं म्हणजे ते बरोबर असेल म्हणून मी बोलले.
हम्म, आय दांडके घ्या असलं तुमचं इंग्लिश.
काहीतरी खराब होईल तिला.
हे मला नाही पटलं मामी हे.
हे ते हातावर.
घ्या पोट
अजिबात पटलं नाही. तुम्ही असली इंग्लिश बोलत नका जाऊ. एक तर आपण मराठी लोक आणि पुन्हा ती गोदडी जायची आपली.
आमच्या शाळेत तसलीच इंग्लिश शिकवतो.
ही गोदडी बरं का खरं, पण ही मामीची नाही बरं का गोदडी, ही अमेरिकेत जाणार आहे.
काय करणार?
खरं आहे का?
अमेरिकेतून
डॉलर भेटणार आम्हाला, डॉलर.
अमेरिकेचे लोक हे सगळं
त्यांचे ही डॉलर घालत नाहीत का? उघडे झोपत आहेत काय ती?
बेड आहे की त्यांना.
हा बेड असला तर पांघराय घेत नाहीत का?
ते असत.
ते त्यांची त्यांची असते गादी.
काय असतं ते बघा, तिला गरम व्हायला लागलंय तिकडं.
मला नाही तिला.
हा बघा, तिच्या लेकराला गरम व्हायलंय. ओ लय गरीब आहे ओ बिचारी. अरे रे रे, लयच मायले की गरीब आहे तो, गोदड्याशिवाय आल्यात.
लेकरं घेऊन
कसं करणार आता, मजुरी करायला आल्यात हो ह्या
मजुरी करायला आले.
अकरा रुपयासाठी मजुरी करायला लागते.
अकरा रुपयासाठी.
आणि माझ्या सासूने पाठवले मला.
आया सासू कोण आहे?
अय्या, एवढं तुझ्या सासूला तर असं बदडाय पाहिजे ना मग.
व्हिडिओ काढ. सासू
गोधड्या शिवायला पाठवलं तुला लेकराला घेऊन. कशी ग तुझी सासू अशी?
काय म्हणते बघ.
हा होय ग,
आजी काय म्हणते?
मग
तिला काहीतरी वाटलं पाहिजे सासूच्या जीवाला.
म्हणलं जा जरा असं कमवून आणि त्याशिवाय संध्याकाळी जेवायला नाही भेटणार.
बघा, असंच चाच करते तुझी सासू तुला.
अगं काय खरं नाही.
खूप चालतं.
बापरे,
खूप जात कर.
खूप जाच आहे बाबा.
मला फार वाईट वाटलं माझ्या तर.
आता इथं बसलीये, माझे अकरा रुपये पण कट होतील.
बापरे, ते एक रुपया द्यायच्या नाहीत मामी. अगं तुला वरचं दहाच देते आणि शिव बाय शिव, त्या पुरीला ठेव खाली आणि शिव. ती पोरगी बी हसायला लागली टावेल बघू बघू, माहिती आहे का
पला पला.
काय करावं आता. मला तर लय वाईट वाटलं बाई तुझी व्यथा ऐकून.
हो बाई, मला बी लय वाईट वाटत.
मामीला पण आमच्या वाईट वाटलं तिकडं.
जाऊ दे आई, तिला अजून दोन रुपये आपण वाढू.
नका हो नका, असं नाही, मेहनतीचीच घेणार ती. लय बाई हुशार आहे तेवढी. घेशील का ग जास्तीचे?
टीप पण घेईन मी.
टिप बघा, ते खाली इथं गोदडीला टिपा मारती आणि वरून टिप मागते अजूनही. असं असते का ग? हा
कुछ खरं नाही माय.
चला जाऊ द्या. नेक्स्ट गोदडी तिकडून आम्हाला कोरियावरून येणार आहे, तिकडची शिव आम्ही. नाही, आम्ही इकडची शिवणार आता बस. भारतातल्या लय झाले आमच्या शिवून. Good bye, take care, like आणि शेअर करा.
शेअर करा.